नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही ज्या शेतकरी मित्रांनो कमेंट करताय की जून आणि जुलैमध्ये टोमॅटोचा बाजारभाव कसा असेल, त्या संदर्भात व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला, जून जुलै टोमॅटो बाजारभाव कसा असेल त्या संदर्भात व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ घेत असताना दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीसला मी व्हिडिओ घेतोय. माझ्यासोबत इथं शेतकरी आहेत की आत्तापर्यंत प्लॉट सुरू झाल्यानंतर किती उत्पादन मिळालं आणि गेल्या वर्षी त्यांना काय अडचणी आल्या आणि त्या अडचणीवर मात करता येईल या संदर्भामध्ये मी गेल्या वर्षी देखील इथं येऊन गेलो आणि जो शब्द दिला त्या पद्धतीत वेळापत्रक त्यांना देण्याचा मी प्रयत्न केला आणि ते वेळापत्रक फॉलो केल्यानंतर त्यांना ज्या मोजॅक व्हायरस असेल, तिरंगा असेल, वेगवेगळ्या अडचणी होतात त्या संदर्भात मार्गदर्शन केल्यानंतर चांगल्या पद्धतीने त्यांना जो रिझल्ट आला त्या संदर्भात प्रथमतः त्यांचं नाव आणि त्यांना आलेल्या अडचणी कशा सॉल्व्ह झाल्या किंवा त्या तो प्रश्न कसा त्यांनी सोडवला शेड्यूल वापरून, त्या संदर्भात आपण जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
कासम इस्माईल पठाण, वडगाव कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
राहणार, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर एकोणतीस बारा चोवीस.
आपली ही लागवड किती तारखेची आहे?
हे साधारणतः सात मार्चची.
सात मार्च. आज आपण एकोणतीस मेला व्हिडिओ घेतोय, म्हणजे साधारणतः जवळजवळ एकशे दहा दिवसाचा प्लॉट आहे.
हो,
आतापर्यंत किती तोडे झाले?
आता सात आठवडा झाला आहे.
सातवा तोडा झाला. किती माल गेला प्रति एकर साधारणतः?
साधारणतः ही काडी आता सदतीसशे गाडी आहे, पाचशे पाचशे गाडी गेली.
बरं, सहा तोड्यामध्ये एक अवरेजली काय रेट मिळाला तुम्हाला?
यावर्षी माझ्या मते यावरच थोडं कमी पडेल टेम्परेचरमुळं, पण
ओके, दर काय मिळाला दर?
तर चारशे पाचशे दरम्यान मध्ये गेलं.
साडेतीन ते चारशे दरम्यान, चारशे.
आपला व्हिडिओचा विषय आहे की जून आणि जुलैमध्ये बाजारभाव कसा राहील. शेतकरी मित्रांनो, येत्या दहा जून पासून सरासरी चाळीस ते पंचेचाळीस किलो प्रति किलो हा दर तुम्हाला मिळणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चाळीस पंचेचाळीस रुपये किलो म्हणजे जवळजवळ आठशे ते नऊशे रुपये कॅरेट. आणि त्यानंतर हा दर पुढे जाऊन पन्नास ते पंचावन्न साठ रुपये किलोपर्यंत जाण्याची दाट शक्यता आहे जून एंडिंगला. आणि जुलैच्या वीस ते पंचवीस तारखेपर्यंत हा दर शंभर टक्के टिकून राहील. जो तुम्हाला अंदाज पाहिजे होता की जून आणि जुलैमध्ये बाजारभाव कसा राहील, गेल्या वर्षी मी जूनच्या पहिल्या हप्त्यामध्ये अंदाज दिला होता की न भूतो न भविष्यतो एवढा दर मिळेल. यावर्षी तो अंदाज परत एकदा मी देतोय. कुठपर्यंत दर वाढतील, कुठपर्यंत दर वाढतील याचा अंदाज घेऊन आपण त्या ठिकाणी आपली शेती करत असताना टोमॅटोची प्रामुख्याने आपल्याला येणाऱ्या अडचणी, ज्यावेळेस पाऊस हा थोडा उशीर करणार आहे, जूनमध्ये पाऊस कमी पडणार आहे, जुलैमध्ये भरपूर पाऊस पडेल, अशा वेळेस चांगल्या पद्धतीने दर आपल्याला शेवटपर्यंत कसे मिळतील त्याचे वेळोवेळी मी अंदाज देणारच आहे. परत एकदा शेतकऱ्याकडे जातो की खास करून त्यांनी दुसऱ्या वर्षी डॉक्टर किसानकडे प्लॉट का रजिस्टर केला, त्याचं काय कारण आहे.
याचं कारण असं आहे का गेल्या वर्षी लय प्रॉब्लेम आला होता शेमी वगैरे, तर यावर्षी शेमी नाही.
सी एम तिरंगा
नाही,
हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तिरंगासुद्धा यावर्षी कमी.
तिरंगा
तिरंगा कमी, एकसारखा रंग येतोय, हा कडकपणा आहे आपण बघतोय.
हं. हां, कडक पण आहे. फक्त एवढंच आहे का टेम्परेचर जास्त असल्यामुळं फुलं, हां, फुलं फक्त गळून.
तापमान सगळीकडे जास्त आहे. मी गेल्या तीन चार दिवसापूर्वी विदर्भामध्ये होतो, मराठवाड्यात होतो. आपल्यापेक्षा इथं देखील चाळीस एक्केचाळीसचं टेम्परेचर आहे.
हम्म.
आपण हा भाग आहे जुन्नर तालुका, नारायणगाव, म्हणजे जवळजवळ आळेफाटा या परिसरामध्ये आपण आहोत. आपला पत्ता तुम्ही सांगितला, वडगाव
कांदळ,
कांदळे.
कांदळी, तालुका, जिल्हा पुणे.
जुन्नर, जिल्हा पुणे.
दरवर्षी तुम्ही टोमॅटोचं खूप शेतकरी तुम्हाला ओळखतात, खूप मोठं उत्पादन तुम्ही घेतात, तरी देखील तुमच्या स्वतःकडे एवढं मोठं नॉलेज असताना डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्टर का करताय तुम्ही? तीन वर्षापासून का फॉलो करताय?
त्याला त्याला कारण असं आहे का आम्हाला मागं जे प्रॉब्लेम यायचे सी एम ई वगैरे, तर गेल्या वर्षी आला, त्याच्यानंतर आपण म्हणजे गेल्या वर्षी थोडंसं लेट आपलं हे झालं.
ओके.
त्याच्यानंतर आता चालू वर्षी बुकिंग तर चालू वर्षी झिरो टक्केमध्ये सी एम ई आणि तिरंगा जवळजवळ आपण नाही म्हणलं तरी चालेल का किरकोळ तेवढंच निघतंय फक्त. म्हणजे आपल्याला त्या पद्धतीने शेड्यूल आले त्या पद्धतीने अतिउत्तम शेड्यूल एक माझ्या अशा म्हणण्याप्रमाणे.
हा एक शेवटचा प्रश्न विचारतो, त्यानंतर शेतकऱ्यांना मी मार्गदर्शन व्हिडिओच्या माध्यमातून करणारच आहे की हे सगळं करत असताना उत्पादन खर्चात खरोखर बचत होती का?
हो, उत्पादन खर्चात आहे बचत.
उत्पादन वाढतं का?
हा, उत्पादन वाढते आणि जे काय आपण म्हणजे सो हे करतो वॉटर सोल्युबल वगैरे, तर ह्या शेड्यूलनुसार घेतल्यानंतर बराच लय मोठा फरक आहे खर्चामध्ये.
गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी यांचा व्हिडिओ मी घेतला की तारा तुटताय, तुम्ही देखील त्या ठिकाणी होता.
हां हां हो, होतो ना, होतो.
बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मला फोन केले की खरंच तारा तुटता का, आणि मग अठरा गेजची तार वापरली तर तुटणार नाही.
हो हो,
तुम्ही अठरा नाही अठ्ठावीस गेजची तार वापरा, जर उत्पादन तुमच्या झाडावर वीस किलोच्या पुढे आलं तर ती तार शंभर टक्के तुटल.
बरोबर.
आणि त्यासाठी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन खरोखर मी माझ्या तोंडून वाहवा करण्यात मजा नाही, शेतकरी माझ्यासोबत आहेत.
शेतकरी आहे
तुमचं एकच वाक्यामध्ये काय म्हणजे तुम्हाला काय अनुभव आला ते सांगा.
शेड्यूल वापरल्यानंतरच आपला
डॉक्टर किसनचं ज्यावेळेस शेड्यूल वापरलं ना आपण,
तीस गुंठ्याच्या प्लॉटला किती माल गेला?
पासून तर उत्पन्न माझा सत्तावीस गुंठ्याचा प्लॉट होता, त्यामध्ये तेहतीसशे पन्नास कॅरेट गेले.
तीस गुंठ्याचे बाजारावर किती सोडून दिले बस समजा.
बाजाराअभावी पाचशे कॅरेट तर असे सोडून दिले.
तेहतीसशे मार्केटला विकले, बऱ्यापैकी खर्च वसूल होऊन काही नफा झाला,
नफा टोटल माझे सहा लाख रुपये झाले.
नफा झाला.
हो.
नक्की शेतकरी मित्रांनो, तुम्ही पुढचा एक व्हिडिओ माझा येईल की ज्या वेळेस मी कन्नड तालुक्यात गेलो, ज्या शेतकऱ्याला दीड एकरमध्ये सत्तावीस लाख रुपये झाले, तो देखील व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. आत्ता हा व्हिडिओ होता की जून आणि जुलैमध्ये बाजारभाव कसे राहतील येत्या दहा ते बारा दिवसामध्ये. हा व्हिडिओ बघितल्यानंतर दहा जून पंधरा जूनच्या आसपास, आणि मी बऱ्याचशा शेतकऱ्यांना सांगितलं पंधरा वीस जूनला जवळजवळ वीस किलोचं कॅरेट हे तुमचं साठ ते सत्तर रुपये किलोनी विकणार आहे आणि पुढच्या एक महिन्यापर्यंत थोडाफार बदल त्या ठिकाणी साठ सत्तर रुपये किलोवरून चाळीस रुपयापर्यंत येईल, परत साठ सत्तर पर्यंत जाईल. हे जुलै पंचवीस तारखेपर्यंतचे ते दर तुम्हाला सांगितले. परंतु येत्या ह्या हंगामामध्ये आता काही दिवसामध्ये हवा तेज सुरू आहे, टेम्परेचर आहे, अशा वेळेस सुरू प्लॉटमध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे रिकमेंड त्या ठिकाणी येत आहे की धुरी कशी फोडली पाहिजे, माल भरपूर आहे, आम्हाला वरती शेंडा चालू पाहिजे, त्यासाठी आपण पहिलं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी दिलं पाहिजे. जमिनीच्या माध्यमातून एकरी एकरी एक kilo startup H D master ॲग्रोचं startup H D एक किलो घ्यायचं आहे, त्याच्यासोबत तीन किलो कॅल्शियम नायट्रेट आणि दोनशे ग्रॅम बोरान असं ॲप्लिकेशन दिल्यानंतर पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची आहे. दोनशे लिटर पाण्यामधून एकोणावीस एकोणावीस चारशे ग्रॅम अबामेक्टिन शंभर मिली आणि कॉम्बीफट शंभर ग्रॅम. त्यानंतर तीन ते चार दिवस जाऊ द्या. त्यानंतर पुढचं ॲप्लिकेशन दुरीसाठी या दोन तीन गोष्टी मी सांगतोय. पुढचं ॲप्लिकेशन तुम्हाला द्यायचं आहे, फळाचा रंग चांगला राहायला पाहिजे, राहिलेला माल चांगल्या क्वालिटीमध्ये टिकला पाहिजे, चांगलं उत्पादन आपल्याला मिळालं पाहिजे आणि दुरी देखील पुढच्या वीस पंचवीस दिवसात सुरू झाली पाहिजे. त्यासाठी पहिलं स्टार्टअप एच डीचं ॲप्लिकेशन दिल्यानंतर दहाव्या दिवशी तुम्हाला ॲप्लिकेशन द्यायचं ड्रिपच्या माध्यमातून एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, त्या फोर स्ट्रोकसोबत तुम्हाला घ्यायचं आहे पाच किलो अकरा चौवेचाळीस अकरा. त्यानंतर फवारणी तुम्हाला करायची आहे, खूप महत्त्वाची फवारणी आहे. दोनशे लिटर पाण्यामधून पेगासस दोनशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम, अलिका दीडशे ग्रॅम ही कीटकनाशकची फवारणी केल्यानंतर एक दिवस गॅप गेल्यानंतर पुढची फवारणी तुम्हाला करायची आहे. दोनशे लिटर पाण्यामधून डायरेक्टर पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, अँट्राकॉल चारशे ग्रॅम ही फवारणी खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर बऱ्यापैकी शेंडा सुरू होईल, फुलं लागायला सुरुवात होईल आणि ते फुलं लागल्यानंतर दुरीचा प्लॉट आपण कसा डेव्हलप केला पाहिजे त्या संदर्भात येत्या दहा बारा दिवसात परत एकदा एक व्हिडिओ मी नक्कीच देण्याचा प्रयत्न असेल. परंतु आजचा जो विषय होता बाजारभावाचा विषय तुम्ही ऐकला, जून आणि जुलैमध्ये कसा बाजारभाव राहील आणि हा बाजारभाव मिळवत असताना आपल्याला एकसारखा रंग मिळवत असताना ज्या शेतकऱ्यांनी प्रतिक्रिया दिल्या त्या शेतकऱ्यांसोबत मी सांगतो की संगमनेर तालुका असेल, नारायणगाव जुन्नरचा काही भाग असेल, मोजाक व्हायरस असेल, तिरंगा असेल, या शेतकऱ्यांच्या अपेक्षा गेल्या वर्षी त्यांचं जे आपण त्याला म्हणतो जे आव्हान मी स्वीकारलं आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्या समस्यांपासून मी परावृत्त केलं आणि चांगल्या पद्धतीने माल त्या ठिकाणी कमवून देण्याचा प्रयत्न डॉक्टर किसाननी केला. म्हणून आज या प्लॉटवर मी येऊन आजचा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी देण्याचा प्रयत्न केला. परत एकदा शेतकऱ्याकडे जातो, शेवटचा एक प्रश्न विचारतो. गेल्या वर्षी देखील मी आलो, मी स्वतः तुमचा तोडा सुरू असताना बघितलं, जवळजवळ चाळीस टक्के माल तुम्ही फेकून देत होतात. या वर्षी काय बदल जाणवला तुम्हाला?
बरोबर. नाही, ह्या वर्षी हा माल वेस्ट जातच नाही ना, सी एम वगैरे काहीच नाही. राहिला प्रश्न तिरंग्याचा, तर त्यालाही भरपूर कंट्रोल झालं, म्हणजे काही नाही म्हणलं तरी चालेल तिरंगा, त्याच्यामुळे वेस्ट जाण्याचा प्रश्नच येत नाही काही. या
फक्त गेल्या वर्षी आणि या वर्षीचा तापमानाचा जर आपण विचार केला, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळूहळू आपल्याला तापमानात वाढ होत आहे.
या ठिकाणी नीट लक्षात घ्या, आपल्याला गेल्या वर्षी जर या ठिकाणी छत्तीस अडतीस डिग्री सेल्सिअस तापमान होतं, यावर्षी हे पीक घेत असताना बेचाळीस सेहेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान जात आहे.
बेचाळीस पर्यंत.
मग अशा वेळेस आपल्याला सगळ्यांना झाडे लावा, आपल्या बांधावर, आपल्या गावामध्ये, आपल्या शेतामध्ये जेवढे जास्तीत जास्त झाडं तुम्ही लावाल. मी एवढा मोठा नाही की तुम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करेल की तुम्ही तुमच्या बांधावर झाडं लावा, पण प्रत्येकाने जर दहा झाडं लावले, दहा झाडं जगवले तर हे ग्लोबल वॉर्मिंगपासून आपण त्या ठिकाणी परावृत्त कसं होऊ शकतो त्याचं उत्तम उदाहरण झाडं लावल्यानंतरच आपल्याला झाडं जगवल्यानंतर मिळणार आहे. हळूहळू आपल्या शेतीमध्ये प्रगती करत असताना आपल्याला खूप साऱ्या गोष्टी शिकण्याच्या त्या ठिकाणी शिकायच्या आहेत आणि त्या शिकवल्याशिवाय मी राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. टोमॅटोचा बाजारभाव जून आणि जुलैमध्ये कसा राहील हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.